नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 11 एप्रिल गुरुवार. आजही दुपारनंतर आणि रात्रीला विदर्भ आणि मराठवाड्यातल्या 16 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याचा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. तर आज दुपारा विदर्भातील यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली आणि भंडारा जिल्ह्यात जोरदार वादळी वारे आणि मेघगर्जनेसह गारपिटीचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर विदर्भातील उर्वरित जिल्हे तसेच संपूर्ण मराठवाडा, अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यात ठिकठिकाणी पावसाचा येलो अलर्ट दिला असून सातारा, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात सुद्धा वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर या पावसाच्या दरम्यान वाऱ्याचा वेग ताशी 50 ते 60 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहतील असाही अंदाज वर्तवलेला आहे. यामुळे शेतकरी बंधूंनी आपल्या पाळीव प्राण्याची काळजी घ्यावी असे आवाहन कृषी विभागाकडून आज करण्यात आलेले आहे. तर आजपासून पुढील 3 दिवस हा पावसाचा अवकाळी जोर कायम राहील असा अंदाज वर्तवलेला असल्यामुळे शेतकरी बंधूंनी याची नोंद घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.